MAHANKARYA NEWS नेटवर्कमध्ये मी प्रथम सर्वांचे स्वागत करतो. महानकार्य इलेक्शन कॉर्नरमध्ये आपल्या समवेत अपक्ष उमेदवार ॲडव्होकेट अतुल चौगुले आहेत. ते दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. गेल्या वेळेला अकिवाट जिल्हा परिषद मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढवली होती. त्यांच्या पाठीमागचा अनुभव आहे. जवळपास 5000 मतं त्यांना मिळाली होती. शिरोळ तालुका बहुजन विकास आघाडी त्यांच्या पाठीशी होती. यावेळी ते अपक्ष म्हणून एकटे लढत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया या निवडणुकीत त्यांना नेमका प्रतिसाद कसा आहे. चौगुले साहेब, तुम्ही आता गेले 3-4 दिवस फिरताय, तुम्हाला प्रतिसाद नेमका कसा वाटतोय?
प्रचंड प्रतिसाद आहे. विशेषतः माझ्या उमेदवारीला युवकांनी मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिला आहे. त्यासोबतच महिला वर्ग मोठ्या प्रमाणात रस्त्यावर माझ्यासोबत उतरलेले आहे. या दोघांचा, महिला वर्ग आणि युवा वर्ग यांचा एकूण मला मिळणारा प्रतिसाद पाहता माझा विजय हा निश्चित वाटतो.
तुमचा प्रतिस्पर्धी कोण आहे असं तुम्हाला वाटतं सध्या?
सध्या सर्वच माझे प्रतिस्पर्धी आहेत, कारण मागच्या अकिवाट जिल्हा परिषद मतदारसंघामधून मी ज्यावेळेला माझ्या मातोश्रीने रणांगणात उतरवलं होतं त्यावेळेला देखील माझी उमेदवारी डावलण्यात आलेली होती. यावेळी देखील जाणून बुजून हेतुपुरस्सर माझी उमेदवारी पुन्हा एकदा डावलण्यात आली.
तुम्ही कोणत्या पक्षाकडून उमेदवारी यावेळेला मागणी केली होती?
मी मूळ काँग्रेस पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे. गेली 25 वर्ष मी काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहिलो आहे. मागच्या वेळेस देखील मातोश्रीसाठी मी उमेदवारी मागितलेली असताना माझी उमेदवारी डावलण्यात आली. यावेळी देखील मी पक्षश्रेष्ठींच्याकडे उमेदवारी मागितली होती, परंतु त्यांची डावलण्यात आली. डावलण्यामागचं कारण काय हे त्यांना कोणत्याही नेत्याला सांगता येत आलं नाही. कारण मी त्यांना फक्त एकच प्रश्न विचारलेला होता की माझ्या उमेदवारीमध्ये खोट कोणती आहे, मी कुठल्या गोष्टीत कमी आहे हे मला सांगा.
मग कोणता नेता तुमच्यावरती सातत्यानं काँग्रेसमध्ये अन्याय करतो? सारे पाटील गटातून तुमच्यावर अन्याय होतो, आवाडे गटातून अन्याय होतो, आवळे गटातून अन्याय होतो की आणखीन कोणत्या गटातून अन्याय होतो?
नाही, आता हातच्या काकणाला आरसा दाखवणं हे योग्य नाहीये. हे सर्व युवा वर्ग आणि महिला वर्गांना माहिती आहे की कोण कुठला गट आणि कुठला तट मला थोडंसं खाली खेचण्याचा प्रयत्न करीत आहे.
दुसरा प्रश्न आहे की हेरवाडमध्ये दोन उमेदवार झाले. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे बंडू पाटील ते चळवळीतले उमेदवार आहेत आणि तुम्ही चळवळीतले आहात, तर तुमच्यामधला सामना सुरू असताना मत विभागणी त्या गावात लिहून परिणाम तुमच्यावरती होईल की त्यांच्यावरती होईल?
नाही, माझ्यावर निश्चितच कोणत्याही प्रकारचा परिणाम होणार नाही. आणि तुम्ही माझा शुभारंभ मी हेरवाडमध्येच केला होता, त्यावेळी देखील आपले न्यूज रिपोर्टर गावामध्ये आले होते. त्यावेळेला तुम्ही त्यावेळेचा मला मिळणारा प्रतिसाद पाहता मी हेरवाड गावामध्ये 75% मतं नक्कीच घेतोय.
भवानसिंग घोरपडे हे यांनी या विभागामध्ये चांगलं काम केलंय असं लोक मानतात आणि त्यांचे बंधू या निवडणुकीत उभारले जिल्हा परिषदेला शिवसेनेचे उमेदवार म्हणून, तर त्यांचा परिणाम तुमच्यावरती अधिक होईल की काँग्रेसचे उमेदवार बंडा मामा आहेत त्यांचा परिणाम तुमच्यावरती अधिक होईल आणि तुमचा संघर्ष या दोघांपैकी कोणाबरोबर राहील?
भवानीसिंग घोरपडे सरकार माझ्या जवळचे मित्र आहेत, त्यांनी निश्चितच इथं काम केलेलं आहे, परंतु ते स्वतः इथं उमेदवार नाही आहेत, त्यामुळे त्याचा प्रभाव या मतदारसंघात दिसून येणार नाही. त्यांचे बंधुराज जरी उभे असतील तर बंधुराजांचं नेटवर्क वेगळं आहे, भवानीसिंग राजांचं नेटवर्क वेगळं आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं मत असं आहे, गेल्या 10-15 वर्षामध्ये विकासाला आम्ही अधिक निधी दिला, त्यामुळे आमचा विजय निश्चित होईल. आणि बंडू पाटील हे चळवळीतले कार्यकर्ते आहेत, प्रदूषणावर लढतात, पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नावर लढतात, मग तुम्ही कोणत्या प्रश्नावर लढलात की तुम्हाला लोकांनी मतं द्यावीत?
सर, पहिल्यांदा चळवळ ह्या शब्दाचा अर्थ आपण जाणून घेतला पाहिजे. चळवळ म्हणजे लोकांच्या चांगुलपणासाठी जो काय आपण निषेध किंवा मोर्चे वगैरे काढतो याला चळवळ म्हणतात. एखाद्या गोष्टीमध्ये हेतुपुरस्सर आडकाठी घालणे याला चळवळ म्हणत नाहीत. आणि आजपर्यंत जे काय कामकाज करण्यात आलेलं आहे, आता त्यांनी बंडू पाटलांनी काम केलेलं आहे, मी निश्चितच कोणाला इथं कमी लेखू इच्छित नाहीये, पण बंडू पाटलांचं काम करण्याची पद्धत वेगळी आहे, माझी काम करण्याची पद्धत वेगळी आहे. मी लोकांच्यात मिळून मिसळून ज्या ठिकाणी आंदोलन करणे योग्य आहे, गरजेचं, खरोखरच गरजेचं आहे, त्या ठिकाणी मी आंदोलन करतो. विनाकारण कोणालाही त्रास देण्याच्या उद्देशाने मी कधीही आंदोलन आजपर्यंत केलेलं नाहीये. उदाहरणार्थ देखील आपल्याला सांगतो, गावामध्ये ज्या आमच्या हेरवाड गावामधलं एक उदाहरण तुम्हाला ताजं उदाहरण सांगतो. प्राथमिक आरोग्य उपकेंद्रा संदर्भात त्यांनीच एक आंदोलन केलं होतं. त्या याच्यामध्ये एक तिथल्या एक महिला कर्मचाऱ्याने त्यांनी सस्पेंड केलं, पण सस्पेंड केलं त्यांनी गैरकारभार केला होता, तिथं त्यांनी थोडासा भ्रष्टाचार केला होता म्हणून त्यांना सस्पेंड करण्यात आलं. आणि त्यामुळे मी तिथं आंदोलन केलं आणि तिथला भ्रष्टाचार उघडकीस, तुम्ही भ्रष्टाचार उघडकीस आणला ही अगदी कौतुकास्पद गोष्ट आहे, परंतु त्या ठिकाणी एखादा कर्मचारी तुम्ही काढून टाकल्यानंतर तिथं दुसरा कर्मचारी नियुक्ती करण्यासाठी तुम्ही काय केलं? कोणतीही गोष्ट केली नाही. त्यानंतर जे व्यवस्थित चालू असलेलं उपकेंद्र आमचं बंद पडलं, लोकांना पूर्ण हेरवाड उपकेंद्राअंतर्गत 3 गाव आहेत, 3 गावातल्या कमीत कमी 15,000 लोकसंख्येला त्याची झळ पोचली. मी वारंवार विनवणी करून देखील तिथं कोणत्याही प्रकारचं झालं नाही, आरोग्य कर्मचारी नेमलेले नाही आहेत म्हणताना मला आंदोलन करावं लागलं, पण माझ्या आंदोलनाला यश येऊन तिथं 2 कर्मचारी नियुक्त करण्यात आले. मी हे चळवळ आणि आंदोलन
म्हणजे आरोग्याचा प्रश्न तुम्ही सोडवला असं तुमचं मत आहे.
निश्चित.
पिण्याच्या पाण्यासंदर्भात स्वाभिमानीचं मत नेहमी असतं की आम्ही पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आम्ही सोडवला, त्याबद्दल तुमचं मत काय?
पुन्हा तो चळवळीचा विषय आला. मी स्वतः पाणी पुरवठा राष्ट्रीय पेयजल योजना हेरवाड याचा मी स्वतः अध्यक्ष आहे. त्या 4.5 वर्ष याच पद्धती याच सत्ताधाऱ्यांनी ती 4.5 वर्ष रखडवण्यात आलेली होती.
आता ती योजना सुरू आहे का सध्या?
ज्या वेळेला मी त्या योजनेचा अध्यक्ष झालो, एका वर्षाच्या आत ती पूर्ण केली. पूर्णत्वास आणलेले असताना, मी उद्घाटनाच्या टप्प्यात असताना, मी तिथं ट्रायल घेत असताना, आता सध्या आमचा अलायन्स आहे संघटनेबरोबर, माझं त्यांच्याबरोबर वैरत्व नाहीये. अलायन्समध्ये आमचं ठरल्याप्रमाणे शेवटचं वर्ष संघटनेला सरपंच पद द्यायचं होतं, त्याप्रमाणे आम्ही त्यांना सरपंच पद बहाल केलं. परंतु येणारी होऊ घातलेली जिल्हा परिषदेची निवडणूक आणि त्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न मी सोडवलेला असताना, गावातल्या सगळ्यांची वाहवा मला मिळत असताना, ती योजना जर पूर्णत्वास आणली आणि मी उद्घाटन करून पाणी सुरळीत जर पोहोचवलं तर त्या ठिकाणी मला निश्चितच त्याची मदत होईल आणि मला मताधिक्य जास्त मिळेल. ह्या सूड भावनेनं तिथं मिळणाऱ्या, हेच तुम्ही सांगताय त्याप्रमाणे सो कॉल्ड चळवळ तुमचा शब्द, त्यांनी सूड भावनेनं कोणत्याही प्रकारचं तिथं गैरव्यवहार नसताना, भ्रष्टाचार नसताना आणि हे संपूर्ण गावाला माहीत असताना देखील त्यांनी तिथं माझं उद्घाटन होत असताना ते काम बंद पाडण्याचं षडयंत्र रचलं. परंतु मी त्याला डगमगलो नाही, मी ती योजना पूर्ण केलेली आहे. फक्त आता आचारसंहितेसाठी त्याचं उद्घाटन थांबलेलं आहे.
रस्त्याच्या प्रश्नावर तुम्ही काय बोलाल की स्वाभिमानी शेतकरी संघटनेची इथं सत्ता आहे, त्यांच्याकडून सुटलेत असं तुम्हाला वाटतं का?
नाही,
शिवसेनेचे आमदार आहेत, त्यांच्याकडून इथले प्रश्न सुटलेत असं तुम्हाला वाटतंय का?
बिलकुल नाही. आता कन्यागत महापर्व काल, त्यासाठी 121 कोटीचा निधी आला. हा 121 कोटीचा निधी ऐकायला आपल्याला फार मोठा शब्द वाटतो, 121 कोटी, पण 121 कोटी रुपये गेले कुठं? हा तुम्ही रुरल एरियामध्ये तिथं सर्व सोयी व्हाव्यात, पिकअप शेड असेल, रस्ते असतील, गटारी असतील, पाण्याची व्यवस्था असेल, यासाठी तुम्ही तो निधी आणला होता. आज उदाहरणार्थ आपण आता राजापूरमध्ये आहे, राजापूर बस्तवाड या रस्त्याचा मी स्वतः त्या आंदोलनामध्ये या राजापूर वासियांच्या बरोबर आंदोलनामध्ये सहभाग घेतला होता. ते काम त्यावेळेला आम्ही आंदोलन करून मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवणे, गाव बंद, सर्व प्रकारची आंदोलनं केल्यानंतर ते काम सुरू करण्यात आलं, पण ते तेवढ्या पुरतं केलं. पुन्हा आता देखील रस्त्याची दुरवस्था बघा. मी निश्चितपणे तुम्हाला सांगू शकतो की दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघामधील 10च्या 10 गावामध्ये असणाऱ्या समस्या मला माहिती आहेत, मला त्याची पूर्ण जाणीव आहे आणि मी निवडून निश्चित येणारच आहे. युवा वर्गाच्या पाठिंब्यावर निवडून आल्यानंतर एका वर्षाच्या आत ही सर्व कामे मार्गी लावू शकतो.
तुम्हाला सगळ्यात जास्त मताधिक्य कोणत्या गावात मिळेल?
सर्वात जास्त मताधिक्य मला हेरवाड आणि राजापूर या दोन गावामध्ये मिळेल.
दत्तवाडमध्ये तुम्ही फारच कमी राहणार अशी जी चर्चा आहे काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये, काँग्रेसचा भाग तुमच्यावर येणार नाही असं म्हटलं जातं, तिथली परिस्थिती तुमची काय आहे?
साहेब कसं आहे, दोन हत्तींचं युद्ध त्या दत्तवाड गावात लागले. एकाच गावामध्ये दोन मातब्बर एकमेकाच्या विरोधात टाकलेत. मी हेरवाड सारख्या दुसऱ्या गावातला माणूस आहे, त्यामुळे निश्चितच आता हेरवाडमध्ये तुम्ही आला तर हेरवाडमध्ये तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे त्या दत्तवाडमधल्या मातब्बरांचं
टाकळीतली परिस्थिती काय असेल? कारण स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे विद्यमान जिल्हा परिषद सदस्य त्या गावातले, तुम्हाला तिथं मताधिक्य कसं मिळेल?
टाकळीची परिस्थिती मागच्या निवडणुकीमध्ये वेगळी होती. मागच्या निवडणुकीमध्ये गावचा उमेदवार आणि याच्यानं पक्ष गट तट सर्व विसरून सर्वांनी सीमाताईंच्या पाठीमागे उभे टाकले होते आणि त्या पद्धतीने त्यांना मोठं मताधिक्य त्या ठिकाणी मिळालं होतं. यावेळची परिस्थिती वेगळी आहे. टाकळीमध्ये आता सर्व गट तट सक्रिय झालेले आहेत आणि त्यांना सर्व प्रश्नांची जाणीव आहे. तिथला टाकळीतला मतदार सुजाण आहे, त्यांना आता सर्व परिस्थितीची माहिती आहे की कुणाला आपण मत दिलं, कुणाला निवडून दिलं तर आपला गावचा विकास साधू शकेल, हे त्यांना माहिती आहे. त्यामुळे निश्चितच मला मताधिक्य टाकळीमध्ये पण मिळेल.
तुमच्याबरोबर सर्वात मोठा घटक कोणता या निवडणुकीत उभा राहिला की त्या ताकदीवरती तुम्ही पुढे चाललात?
माझ्या पाठीमागे युवा संघटना फार मोठ्या प्रमाणात आहे, तसंच महिला वर्गाचा पाठिंबा माझ्या पाठीमागे आहे. मगाशी तुम्ही पाणी प्रश्न
युवा वर्ग तुम्ही मगाशी म्हटला तर छत्रपती ग्रुपचा एक उमेदवार या मैदानात उभारलाय, तोही युवा वर्गावरती आहे. त्या मतविभागणीवर तुमचा परिणाम नेमका काय होऊ शकेल?
छत्रपती ग्रुप ही संघटना किंवा त्यांच्यासोबत निश्चितच युवा वर्ग आहे, परंतु माझ्यासोबत मी समाजकार्यामध्ये जे काम करतोय मी 100%.
तुम्ही विजयी होणार असं तुम्हाला खात्री आहे? कोणत्या जोरावरती म्हणता की तुम्ही विजयी होणार? म्हणजे कुठल्या गावामध्ये तुम्हाला सर्वाधिक मताधिक्य मिळणार हेरवाड वगळता की ते विजयापर्यंत तुम्हाला पोहोचवेल?
हेरवाड वगळता सर्वच गावामध्ये मला मताधिक्य 100% मिळू शकते. विशेषतः मी आज कौतुक करू शकतो राजापूर वासियांचं. राजापूर असेल, राजापूरवाडी असेल, खिद्रापूर माझ्या दृष्टिकोनातून नवीन गाव आहे, परंतु तिथला माझा असणारा संपर्क, घोसरवाडा हे माझ्या शेजारचं गाव आहे. हेरवाड आणि घोसरवाडी काय दोन गावं समजली जात नाहीत, एकच गाव समजलं जात आहे. त्या ठिकाणी असणारा माझा संपर्क हा वाढता संपर्क आणि आता माझ्यासोबत असणारे जनता, रस्त्यावर उतरलेली जनता, या सर्वांच्या पाठिंब्याने मी निश्चितच विजयी होऊ शकेन.
MAHANKARYA NEWS नेटवर्कमध्ये इलेक्शन कॉर्नरमध्ये आपल्याबरोबर अतुल चौगुले साहेब होते. त्यांचा असा दावा आहे की या मतदारसंघामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं खेकट्याचं राजकारण केल्यामुळे हेरवाडमध्ये असतील किंवा अन्य गावामध्ये असतील रस्ते आणि पिण्याच्या पाण्याचे प्रश्न सुटलेले नाहीत. कन्यागतचा जो निधी आला तो पुरेसा निधी होता, पण त्याची कामं व्यवस्थित झाली नाही, तो निधी गेला कुठं असा त्यांनी प्रश्न उपस्थित केला. त्याचमुळे जनता त्यांच्यावर राहील आणि या निवडणुकीत ते यशस्वी होतील असं ते म्हणतात. गेल्या निवडणुकीमध्ये ज्या त्रुटी राहिल्या होत्या त्या त्रुटी भरून काढून आपण यशस्वी होऊ असं त्यांनी आता दावा केलाय. न्यूज नेटवर्कमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊया आणि चर्चा अशीच पुढे चालू ठेवूया.
निवडणूक कोणतीही असो, नगरपालिका किंवा जिल्हा परिषद, पंचायत समिती, राजकारणातली बदलणारी समीकरणं, कोण मारणार बाजी, कोण आपटणार, मतदारांच्या संतप्त भावना,
ही बेघर वस्ती बघून जवळजवळ 50 ते 55 वर्षे झाली, पण या भागाकडे पूर्ण ग्रामपंचायतीचं दुर्लक्ष असतो. गावामध्ये गल्लीबोळातून डांबरीकरण, रस्तेकरण, सिमेंट कॉन्क्रीट होतंय, पण इथं साधं जायला यायला वाट नाही इथं.
काय रस्ता करायला म्हणतात बस, पण एक महिना झाला की.
कार्यकर्त्यांची रंगीत तालीम, नेत्यांच्या गुप्त बैठक, निवडणुकीचा महासंग्राम. ऐकायचं, पाहायचं किंवा वाचायचं, फक्त आणि फक्त महानकार्य न्यूजवरती.